जय शिवराय. तुम्हाला ह्या लोकेशन बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठे जाणार आहोत. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत Latur येथे प्रसिद्ध अशा ठिकाणी, ज्याचं नाव तुम्हाला मी नंतर सांगतो. कारण कसं आहे, भाग्यश्री, जलपरी ह्याने फेमस इंस्टाग्राम, यूट्यूब ह्याच्यावर व्हिडिओ टाकू टाकू फेमस झालेत. पण लातूरचं कसं आहे, नंबर एक क्वालिटीचं तसंच काहीतरी आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. सस्पेन्स. बघा, मी आणि मामा चाललो, बघसाल तुम्ही. आता आम्ही आलो बघा लोहारपासून थोडं पुढं चाललो बघा लातूरला. तिथे गेले की टाकतो तुम्हाला.
अशा प्रकारे आम्ही निघालो लातूरला. लातूरला जाण्यासाठी भरपूर मार्ग आहेत, पण आम्ही गेलो मधल्या मार्गे, म्हणजेच येरोळ मोडून येरोळ, शिरवाणपाळ, बोरी, बाबळगाव, बाबळगाव ते Latur रिंग रोड, ह्या रिंग रोडनं आम्ही निघालो पुढे लातूरमध्ये. पुढून लातूरला येण्यासाठी एक तास लागतो. मग आम्ही आलो बसवेश्वर महाराज चौकच्या पुढे. मग डाव्या साईडने दोनशे मीटर अंतरावर आलो आपल्या मेन ठिकाणी. हे आहे जाधव लंच होम, लातूरमध्ये सुप्रसिद्ध असे मटन, मटन भाकर स्पेशल. मग मी आणि मामा बसलो समोरच्या टेबलावर आणि आम्ही मागवले दोन मटन थाळी. त्यामध्ये आपल्याला भेटते मटन, भाकर, कांदा, शर्वा आणि सोबत मामा फोनवर बोलत बोलतच कुस्करले की भाकर ताटलीमध्ये. मग काय, मटन सूप आणि शर्वा कुस्करून व मस्तपैकी दोन भाकरी, रस्सा आणि सूप. सूप आणि रस्सा मागल तेवढं, पिईल तेवढं देते. मटन सूप आणि शर्वा, मटन सूप आणि शर्वा तुम्ही खाईल तेवढं तुम्हाला भेटेल. नंबर एक क्वालिटी आहे, क्वांटिटी पण खूप मस्त आहे. आणि मटन तर एवढं मस्त शिजवलं आहे की अंडं पण मऊ लागणार नाही, त्यापेक्षा मटन एवढं मऊ लागलं आम्हाला. मी मामानं मस्त जेवण वगैरे करून बाहेर येऊन थांबलो. हो का, हे हॉटेलचं लोकेशन आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.